मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कात्रेश्वर हायस्कूल कातरखटाव येथील गोरगरीब आणि तीन विद्यार्थ्यांना रयत आधार सोशल फाउंडेशनचे संस्थापक तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सातारा जिल्हा युवक अध्यक्ष मकरंद बोडके यांच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप आणि वृक्षारोपण करण्यात आले. कात्रेश्वर हायस्कूलमधील ज्या विद्यार्थ्याला कोणाचा आधार नाही, तसेच जी मुलं कुठं मामा, आत्या, मावशी, आजीजवळ राहतात, अशा तीन मुलांना दत्तक घेऊन त्यांचा शैक्षणिक खर्च रयत आधार सोशल फाउंडेशनच्या वतीने उचलण्यात आला आहे. तसेच या हायस्कूलमध्ये प्रत्येक वर्गाला दहा झाडांची रोपे देण्यात येणार आहेत. ती रोपं प्रत्येक वर्गातील मुला मुलींनीही सहा महिने चांगल्या तऱ्हेने जोपासून वाढवायची आहेत. ही रोपं सहा महिन्यांनी पाहिली जातील. कोणत्या वर्गातील विद्यार्थ्यांनी चांगल्या तऱ्हेने रोपं जगवली आहेत त्या वर्गातील विद्यार्थ्यांना चांगले बक्षीस देऊन सत्कार करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने सातत्याने सामाजिक शैक्षणिक उपक्रम रयत आधार सोशल फाउंडेशन राबवत आहे. पाहुयात स्पेशल रिपोर्ट.
कातरखटाव हायस्कूलमध्ये रयत फाउंडेशन मकरंददादा बोडके यांच्यातर्फे नियोजन करत आले, त्यांनी करत राहतात. ते त्यांचे खास बाबा काशीद यांनी मिळून आज तीन मुलं घेतली दत्तक. त्यांना आई वडील नाही आहे, त्यांना कुठं शिकायला सहारा नाही आहे. असली तीन मुलं दत्तक घेतले. कोण आत्याकडे राहते, कोण मामाकडे राहते, असली तीन मुलं दत्तक घेतलेली आहेत. त्यांच्या शाळेचं शिक्षणचा खर्च मकरंददादा बोडके हे पूर्ण करणार आहेत. म्हणून सगळ्यांनी आपला शाळेमध्ये झाडं लावाय दिलेले आहेत, वृक्षारोपण, ही वृक्षारोपण लावायचे आणि सहा महिन्यानं तुमचं चेक केलं जाईल. ज्या शाळेची झाडं चांगली आले त्या शाळेचा वर्गाचा सत्कार करून त्यांना बक्षीस दिले जाईल. हे तेवढं बोलून भाषण करू.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.